नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
डोंबिवलीत भर दुपारी पळापळ, दोन बड्या कंपन्या धडाधड पेटल्या, धुरामुळे अनेकांना त्रास, कामगारांचं काय झालं? डोंबिवली MIDC परिसरात भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. एरोसेल आणि विश्वनाथ गारमेंट या दोन कंपन्यांना भीषण आग लागली असून आगीच्या प्रचंड ज्वाळा आणि धुराचे लोट पाहायला मिळत आहे. MIDC परिसरात ही आग लागल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार MIDC phase 1 परिसरात असलेल्या विश्वनाथ गारमेंट कंपनीला दुपारी अचानक आग लागली. त्यानंतर ती आग एरोसेल कंपनीपर्यंत पोहोचली. या आगीची माहिती मिळताच कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर आणि बदलापूर येथील अग्निशमन दलाच्या 3 ते 4 गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. विश्वनाथ गारमेंट कंपनी ही कापडावर प्रक्रिया करणारी कंपनी आहे. सध्या अग्निशमन दलाचे जवान आग विझविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत.